नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते माझ्या चॅनलवरून. आज मी तुम्हाला एक पंढरीनाथाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, आम्ही काकडा करतो महिनाभर, बरं का. तर काकड्याच्या वेळेस आम्ही सर्व देवाची पूजा करतो, गाणी म्हणतो, देवाला हार, फुलं, नैवेद्य, आरती सगळं झाल्यावर शेवटी तो सोहळा इतका अवर्णनीय असतो की देवाला दृष्ट लागू नये म्हणून दृष्टीचं गाणं म्हणतो आणि देवाची दृष्ट काढतो. तर आमच्या ग्रुपमधली एक मैत्रीणमध्ये जाते देवाऱ्यामध्ये आणि ती हातात फुलं घेऊन दृष्ट काढते आणि आम्ही ते दृष्टीचं गाणं म्हणतो. तर ऐकूया, पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली. पंढरीनाथ महाराज की जय. पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेसी, महाद्वारी गरुड उभा तुझ्या रे सेवेसी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. दामाजीच्या संगे देवा महार झालासी, कान्होपात्रा कळवंतीण नेले पायसी, मीराबाई साठी देवा विष प्राशिसी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. 5 कडव्याचं गाणं आहे. आता हे तिसरं कडवं. नामे संगे एक ताटी तूच जेवसी, एकनाथा गृही देवा पाणी वाहसी, जनाबाई सुळी देता तूच रक्षिसी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. चोख्या मेळ्या संगे देवा ढोरे ओढीसी, गोऱ्या कुंभारासी देवा मडके घडविसी, प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रगटसी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. इतुके भक्त करून तुझी दृष्ट काढिती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायसी, रुक्मिणी ही विनविते तुझ्या रे चरणासी, ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी.
पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली ओवाळते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणींनो, हे भगवंताच्या <clears throat> दृष्टेचं सुंदर गीत आहे आणि <clears throat> अतिशय अर्थपूर्ण आहे. सर्व संतांची त्याच्यात नावं आहेत, काय काय भगवंत करतात त्याचं सर्व वर्णन या गाण्यामध्ये केलेलं आहे. तर हे गीत मी पूर्ण याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या, या गाण्याबरोबर एकदा दोनदा म्हणून बघा आणि तुम्हाला आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या गाण्याला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.